नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांच्या शेती उत्पन्नात वाढ करून त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या कृषी विभागामार्फत कृषी स्वावलंबन व कृषी क्रांती योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लाभ देण्यात येत होता. या अगोदर या योजनेतून विहिरीसाठी अडीच लाख रुपये देण्यात येत होते, परंतु हे अनुदान आता चार लाख रुपये करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना निवड आणि निकष यासाठी अर्जदार शेतकऱ्याकडे दिलेले जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. चालू वर्षाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र, शेतकऱ्याच्या नावावरचा सात बारा आठ अ, आधार कार्ड, आधार संलग्न बँक पासबुक आणि शेती ही कमीत कमी एक एकर असावी आणि जास्तीत जास्त पंधरा एकर असावी अशी अट आहे. ही योजना अनुसूचित जाती, नवबौद्ध शेतकरी आणि अनुसूचित जमातीसाठी आहे. या तिन्ही घटकातील शेतकऱ्याच्या शेती उत्पन्नात वाढ व्हावी आणि त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या कृषी विभागाकडून या योजनेच्या माध्यमातून लाभ देण्यात येत आहे. या योजनेमध्ये नवीन विहीर अनुदान चार लाख रुपये, जुनी विहीर दुरुस्तीसाठी एक लाख रुपये, विद्युत पंप संच अनुदान चाळीस हजार रुपये, वीज जोडणी आकार अनुदान वीस हजार रुपये दिले जाणार आहे. त्याबरोबरच सोलार पंप जोडणी आकार अनुदान पन्नास हजार रुपये, शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण अनुदान दोन लाख रुपये, ठिबक सिंचन संच अनुदान सत्त्याण्णव हजार रुपये, तुषार सिंचन संच अनुदान सत्तेचाळीस हजार रुपये दिले जाणार आहे. त्याबरोबरच डिझेल इंजन अनुदान चाळीस हजार रुपये, पी व्ही सी पाईप अनुदान पन्नास हजार रुपये, यंत्रसामग्री म्हणजे बैलचालित आणि ट्रॅक्टरचालित अवजारासाठी पन्नास हजार रुपये देण्यात येणार आहेत. परसबाग अनुदान पाच हजार रुपये दिले जाणार आहे. याचा फायदा आता शेतकरी लाभार्थ्यांना होणार असल्याने योजनाचा लाभ घेण्याचे कृषी विभागामार्फत आवाहन केले जात आहे. या योजनेअंतर्गत अर्ज स्वीकृती आणि लाभार्थी निवडीपासून ते थेट अनुदान अदा करण्यापर्यंतची सर्व कारवाई महा डी बी टी पोर्टलवर सुरू आहे. योजनाचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा राज्य शासनाच्या महा डी बी टी पोर्टलवर सुरू आहे. धन्यवाद.